जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात आपला समाचार विशेष बातमी पत्र चांदराव वानखेडे. पाहुया आजच्या ताज्या घडामोडी. हिमायतनगर शहरातील मुख्य रस्त्यावर झालेल्या अतिक्रमणामुळे रुग्णवाहिकेस काढावी लागत आहे. ह्यातून वाट नगरपंचायतच्या नाकर्तेपणामुळे शहरातील आठवडी बाजार मुख्य रस्त्यावर भरवला जात आहे. आठवडी बाजारच्या दिवशी ठिकठिकाणी वाहतूक ठप्प. पोलीस व महसूल प्रशासन याकडे लक्ष देणार का? हिमायतनगर हे तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे येथे दर बुधवारी आठवडी बाजार भरवला जातो. हा आठवडी बाजार नगरपंचायतने ठरवून
दिलेल्या ठिकाणी न भरवता शहरातील मुख्य रस्त्याने भरवला जात आहे. या सर्व बाबीकडे नगरपंचायत प्रशासन मात्र साफ दुर्लक्ष करत आहे. हिमायतनगर शहराच्या मध्यभागी असले
रुग्णवाहिकेस रस्ता काही मिळेना, त्यामुळे अति गंभीर रुग्णांना नांदेड सारख्या ठिकाणी वेळेवर पोहोचता येत नाही. या सर्व बाबीकडे स्थानिक पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन लक्ष देऊन रस्त्यावरील अतिक्रमण मोकळे करून देण्याची मागणी शहरातील सुजाण नागरिकांतून होत आहे. धन्यवाद.